नर्मदे हर. या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाची आरती करून, भगवान सूर्यदेवाचे दर्शन घेऊन, 33 कोटी देवताचे दर्शन घेऊन आजच्या नर्मदा परिक्रमेची सुरुवात केली. पण आजच्या ज्या 13 तारीख आहे आजची, ह्याच दिवशी मैया आमची एक परीक्षा घेते, कारण आम्ही नर्मदा मैया किनारा मार्गे सकाळी सकाळी या ठिकाणी, पण मैया आमची परीक्षा घेते, कारण ह्या शेतकरी ह्या लोकांनी तो स्प्रिंकलर लावलेत ना, पाणी पाणी केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जे आमचं घसरतं आहे आणि घसरत असल्यामुळं चालायला थोडीशी मैया किनारी थोडी तकलीफ होते, पण मैया आमची कठीण परीक्षा घेते या ठिकाणी. आणि ही नर्मदा मैयाचं सकाळी सकाळी दर्शन घ्या या ठिकाणी, तुम्हाला पण देतो आम्ही. आणि घसरत असल्यामुळं चालण्याला थोडंसं तकलीफ होते, पण काय नाही, आम्ही आमचा जो किनारा मार्ग आहे तो आम्ही काय सोडत नाही, आम्ही किनाऱ्यानेच चाललेलो आहे या ठिकाणी. आणि हे चालायला थोडंसं तकलीफ असल्यामुळं ही काही परिक्रमावासी या मार्ग येतच नाही. आता सध्या आम्ही दोघंच आहेत, दोघंच जण चाललेलो आहे सकाळी सकाळी आजच्या दिवशी या ठिकाणी. हा आमचा परिक्रमा मार्ग आहे आणि आमची आज मैया परीक्षा घेते, आज आम्हाला दर्शन देणार आहे, त्यामुळं आमची परीक्षा चालू आहे. नर्मदे हर. ए हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आम्ही आता मैया किनारा मार्गे चाललेलो आहे. तर आम्हाला आहे ना ब्राह्मण घाट या ठिकाणी जायचं आहे आम्हाला. ब्राह्मण घाट आमच्यापासून आहे 17 ते 18 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि असाच किनारा पकडून पकडून, ह्या का असा किनारा आहे, ह्या किनारा पकडून पकडून या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. हो, हा किनारा आहे आणि नर्मदा मैया किनारे सकाळी सकाळी आज आणि भरपूर सकाळी सकाळी असल्यामुळे थोडंसं कठीण परिस्थितीतून आमचा हा परिक्रमा नर्मदा मैयाच्या किनारी मार्ग आहे. नर्मदा मैया आहे आमच्या संगे, त्यामुळं आम्ही काय टेन्शन आणि नर्मदा मैया सगळे सांभाळून घेते आम्हाला, कारण त्याची पोरच परिक्रमा करीत असतात त्याची, कारण पोरांना बरोबर सांभाळून घेते मैया, पोरांना सांभाळत असते. त्यामुळं पोरं पण ते काय चालतात आपल्या मैयाचे भजन ध्यान करत नाही चालत असतात या ठिकाणी. बा एक नर्मदा मैयाचं हे नर्मदे हर.
असा रोड आहे. ते यार, या ठिकाणी बघा, आपल्याला नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हा जो आहे ना, हा ह्या मार्गातून आपल्याला या कठीण रस्त्यातून यायचं आहे या ठिकाणी. आणि हा असा आपला एक मार्ग आहे, या मार्गे जायचं. इथं वर आहे ना थोडंसं चिंधी बांधलेली आहे. या ठिकाणावरून आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी दिसतं याच्यातून. यार, या ठिकाणी बघा, असं आहे ना एकदम कठीण याच्यातून आहे ना असा मार्ग काढत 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 काढत, तर इथं तर काय जायला चान्स नाही आहे. इथून बघा असं वर चढायचं आहे, असं एक कठीण रोड आहे. या रस्त्याने ह्या मार्गे आपल्याला असा मार्ग काढायचा आहे मैया किनाऱ्यावरून. हा किनारा आहे आणि मार्ग काढत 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 चाललेलो आहे ॲक्च्युली. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आता आम्ही आहे ना जे सकाळी सकाळी भरपूर अशा कठीण रस्त्यातून आहे ना आलेलो आहे, कारण एक छोटं जंगल होतं 4-5 किलोमीटरचं आणि ते जंगल पार करून पुढे आल्याच्या नंतर आम्हाला आहे ना एक असं नाही का एकदम कठीण रस्ता होता आणि काही रस्ता माहिती पण नव्हता. पूर्ण मैया चिटकून चालली होती रोडला. आणि ज्यावेळेस आम्ही सकाळी निघलो, 6:30 6:45ला निघलो असेल, त्या ठिकाणावरून चालली मैया आणि आल्याच्या नंतर भरपूर असा कठीण रस्त्यातून आलो. आणि हा जो आपल्याला जसं हा पहाड आहे, डोंगर आहे या ठिकाणी आणि या ठिकाणावरून पलीकडून मैया चालते. या ठिकाणावरून पलीकडून आम्ही फक्त अलीकडे या ठिकाणी. आणि आता आम्ही सरळ अशा मार्गे मैयाच्या छतपूर या ठिकाणी आहे ना, छतपूर घाट आहे, छतपूर घाट आहे, छतपूर नर्मदे. या ठिकाणी सरळ आम्ही चाललेलो आहे. हा छतपूर घाट आहे आणि या ठिकाणी सरळ चाललेलो आहे. आणि हे आता तुम्हाला समोर समोर गेलं तर हे समोर मैया आहे या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आता आम्ही आहे ना जे सकाळी सकाळी भरपूर अशा कठीण रस्त्यातून आहे ना आलेलो आहे, कारण एक छोटं जंगल होतं 4-5 किलोमीटरचं आणि ते जंगल पार करून पुढे आल्याच्या नंतर आम्हाला आहे ना एक असं नाही का एकदम कठीण रस्ता होता आणि काही रस्ता माहिती पण नव्हता. पूर्ण मैया चिटकून चालली होती रोडला. आणि ज्यावेळेस आम्ही सकाळी निघलो, 6:30 6:45ला निघलो असेल, त्या ठिकाणावरून चालली मैया आणि आल्याच्या नंतर भरपूर असा कठीण रस्त्यातून आलो.
आणि हा जो आपल्याला जसं हा पहाड आहे, डोंगर आहे या ठिकाणी आणि या ठिकाणावरून पलीकडून मैया चालते. या ठिकाणावरून पलीकडून, आम्ही फक्त अलीकडे या ठिकाणी. आणि आता आम्ही सरळ अशा मार्गे मैयाच्या छतपूर या ठिकाणी आहे ना, छतपूर घाट आहे, छतपूर घाट आहे, छतपूर नर्मदे. या ठिकाणी सरळ आम्ही चाललेलो आहे. हा छतपूर घाट आहे आणि या ठिकाणी सरळ चाललेलो आहे. आणि हे आता तुम्हाला समोर समोर गेलं तर हे समोर मैया आहे या ठिकाणी नर्मदे.